हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे मटकीची तरीदार झणझणीत चमचमीत अशी उसळ, जी भाकरी चपातीसोबत तर छान लागतेच, परंतु याच मटकीच्या रश्श्यापासून आपल्या सर्वांच्या आवडीची मिसळसुद्धा बनवू शकतो आणि तीही एकच नंबर होते. त्यामुळे तुम्हालासुद्धा अशी चमचमीत झणझणीत मटकीची उसळ बनवायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. कढईमध्ये तेल तापलं की त्यामध्ये सुरुवातीला राई आणि जिरं घालायचं. राई जिरं छान तडतडल्यानंतर हिंग घालायचा आहे आणि एक मोठा कांदा एकदम बारीक कट करून ठेवलेला होता तो घालून घेतलेला आहे. वाटणासाठी जसा आपण कांदा भाजतो तसाच भाजायचा आहे किंवा परतून घ्यायचा आहे, फक्त खूप डार्क किंवा काळा नाही करायचा. यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे, त्यामुळे कांद्याला लवकर पाणी सुटतं आणि कांदा लवकर परतला जातो. कांदा शिजून बारीक झाला पाहिजे, त्यातला पाण्याचा अंश कमी झाला की नंतरच त्यामध्ये कोरडे मसाले घालून घ्यायचे आहेत. कोरड्या मसाल्यांमध्ये मी एक चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, एक चमचा लाल रंगाचं तिखट घेतलेला आहे, एक चमचा धनेपूड घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि पाव चमचा आमचूर पावडर, पाव चमचा हळद घेतलेली आहे. आणि गॅस मी एकदम मंद करून ठेवलेला आहे मसाला टाकताना आणि मंद गॅसवरच आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे, एकसारखं हलवत राहायचं. आता यामध्ये वाटलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. वाटणामध्ये सुकं खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर घातलेली आहे. छान परतून घ्यायचं आहे आणि वाटण वाटताना खूप बारीक वाटायचं नाही, पाणी घालायचं नाही, थोडंसं रवाळ ठेवायचं आहे, जाडसरच ठेवायचं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला बारीक कट केलेला टोमॅटो घालून घ्यायचा. जितका कांदा घेतलेला आहे तितकाच मी इथे टोमॅटो घेतलेला आहे. आता हे थोडंसं परतून घ्यायचं आणि यामध्ये एक वाटी पाणी घालून घ्यायचं आहे, एक छोटी वाटी. आणि मंद गॅस करून झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट हा मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. मसाला सॉफ्ट झाला पाहिजे. तुम्ही बघू शकता मसाल्याला किती छान तेल सुटलेलं आहे आणि मसाला एकदम सॉफ्ट झालेला आहे, छान शिजला आहे. आता मी इथे कट केलेला एक बटाटा घालून घेतलेला आहे. बटाटा कच्चाच घेतलेला आहे. मोड आलेली मटकी यामध्ये घालून घ्यायची. तुम्ही बघू शकता प्रत्येक मटकीला खूप छान मोड आलेले आहेत. मटकीला चांगले मोड येण्यासाठी मटकी स्वच्छ धुवून 7 ते 8 तास भिजून घ्यायची आणि नंतर निथळून कॉटनच्या कपड्यामध्ये घट्ट बांधून ठेवायची आणि एखाद्या पातेल्याखाली झाकून ठेवायची, म्हणजे मटकीला छान मोड येतात.
मटकी अशी सुरुवातीला मसाल्यामध्ये थोडा वेळ परतून घ्यायची आणि लगेच पाणी न घालता गॅस मंद करून झाकण ठेवून 5 मिनिटे वाफवून घ्यायची आहे. यामुळे मटकीची चव जी आहे ती खूप छान लागते आणि नंतर लवकर शिजली जाते. पुन्हा थोडीशी परतून घ्यायची आहे आणि पाणी घालायचं. आपण जे साहित्य घेतलेलं आहे एवढ्या साहित्यामध्ये 3 ते 4 व्यक्तींसाठी बरोबर ही भाजी होऊन जाते. त्यानुसारच यामध्ये पाणी घालायचं आहे. खूप पातळ नाही करायची किंवा खूप घट्टही ठेवायची नाही, कारण आम्ही ही उसळ चपातीसोबत खाणार आहोत, त्यामुळे यामध्ये शेव चिवडा कांदा घालून याची मिसळ बनवणार आहोत, त्यामुळे त्यानुसार मी इथे पाणी घालून घेतलेलं आहे. आता याला एक उकळी फुटू द्यायची आहे. उकळी फुटली की झाकण ठेवून मटकी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. मटकी अगोदरच वाफवून घेतल्यामुळे शिजायला वेळ लागत नाही. आता शिजली की नाही ते पाहायचं आहे. मटकी खूप गळेपर्यंत शिजवायची नाही, व्यवस्थित शिजवायची आहे. आता यामध्ये खमंग भाजलेल्या दाण्याचा कूट घालून घ्यायचा. मी 2 ते 3 चमचे कूट घालून घेतलेला आहे. भाजलेल्या दाण्याचा कूट घालायचा नसेल तर 1 चमचा बेसन खमंग भाजून घ्यायचं आणि थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करून घालायचं, म्हणजे छान एकसारखा रस्सा होतो. आता यामध्ये कोथिंबीर घालून पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिट मंद गॅसवर झाकण न ठेवता उकळून घ्यायचं आहे. आता इथे आपली मटकीची भाजी छान उकळलेली आहे आणि खूप मस्त झालेली आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर या भाजीला अजून छान तरी येते आणि बटाटे घातलेले आहेत त्यामुळे रस्सा आपोआपच दाटसर होत जातो. तुम्ही बघू शकता मटकीची एकदम झणझणीत चमचमीत अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे आणि खूप छान झाली. अशी ही झणझणीत चमचमीत मटकीची रस्सा भाजी ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत चपातीसोबत तर चांगली लागतेच, परंतु याची अशा पद्धतीने मिसळसुद्धा खूप छान लागते. फक्त मटकीमध्ये किंवा ह्या मटकीच्या रश्श्यावर असा बारीक कट केलेला कांदा, कोथिंबीर आणि फरसाण घातलं, वरतून लिंबाचा रस घातला की अगदी चमचमीत हॉटेलसारखी मिसळ तयार होते. तुम्ही नक्की अशा पद्धतीने मटकीची भाजी बनवून बघा आणि कमेंटद्वारे कशी झाली ते सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you. Bye.